नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊन आलेलो आहोत आणि ती आहे कोर्टाने कर्मचाऱ्यांच्या बाजूने दिला महत्त्वाचा निर्णय. जाणून घ्या सविस्तर. त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, अलीकडे सर्वोच्च न्यायालयाने आपल्या एका महत्त्वपूर्ण निर्णयात कर्मचाऱ्यांच्या हितासाठी महत्त्वपूर्ण टिप्पणी केली आहे. न्यायालयाने म्हटले आहे की जर सेवेच्या अटी वैधानिक आवश्यकतानुसार नसतील तर कर्मचाऱ्याला त्यांना आव्हान देण्याचा पूर्ण अधिकार आहे. न्यायालयाच्या या निर्णयाची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, कर्मचाऱ्यांच्या हितासाठी सर्वोच्च न्यायालयाने आपल्या एका निर्णयात महत्त्वपूर्ण टिप्पणी केली आहे. सर्वोच्च न्यायालयाने म्हटले आहे की जर सेवेच्या अटी वैधानिक गरजेनुसार नसतील तर कर्मचाऱ्याला त्याला आव्हान देण्याचा पूर्ण अधिकार आहे. न्यायालयाने म्हटले आहे की नियोक्त्याची प्रमुख भूमिका आहे, परंतु हा अधिकार कर्मचाऱ्यांकडून हिरावून घेतला जाऊ शकत नाही. सर्वोच्च न्यायालयाने उत्तराखंड उच्च न्यायालयाचा निर्णय फेटाळला. मित्रांनो, न्यायमूर्ती यू यू ललित आणि न्यायमूर्ती अजय रस्तोगी यांच्या खंडपीठाने उत्तराखंड उच्च न्यायालयाचा ऑगस्ट 2013चा निर्णय बाजूला ठेवताना ही टिप्पणी केली. उच्च न्यायालयाने एका विद्यापीठातील फार्मा सायन्स विभागाच्या शिक्षकांची याचिका फेटाळली होती, ज्यात ऑगस्ट 2011च्या जाहिरातीच्या आधारे निवड प्रक्रियेवर प्रश्न उपस्थित केले होते आणि त्यांच्या नियुक्तीच्या अटी व शर्तींना आव्हान दिले होते. खंडपीठाने म्हटले की अर्थातच मालकाला त्याच्या अटी लादण्याचा पूर्ण अधिकार आहे, परंतु त्याचवेळी कर्मचारी या अटीमधील त्रुटींचा आव्हान देण्यासही स्वतंत्र आहे. जर एखाद्या कर्मचाऱ्याने अटींना आव्हान दिले आणि त्यांची नोकरी गमावली तर अशातच प्रकरणात न्यायालय न्यायालयीन नोटीस जारी करू शकते. न्यायालयाने मालकाचा युक्तिवाद फेटाळला. मित्रांनो, विद्यापीठांच्या वकिलांनी असा युक्तिवाद केला की कर्मचाऱ्यांनी नियुक्तीपत्रातील सर्व अटी मान्य केल्या होत्या, त्यामुळे त्याला आव्हान देता येत नाही. यावर खंडपीठ म्हणाले, तुम्हाला हा युक्तिवाद फेटाळण्यात यावा, कारण कर्मचाऱ्याला त्यांच्या सेवेच्या अटी व शर्ती निवडण्याची संधी मिळत नाही, परंतु नियोक्त्याला वेतन आणि इतर पैलूंवर सौदेबाजी करण्याचा अधिकार असताना कर्मचाऱ्याला त्याच्या वैधानिक आवश्यकता पूर्ण न झाल्यास या अटींना आव्हान देण्याचा अधिकार आहे. केंद्रीय विद्यापीठाच्या मानकानुसार मिळाले मानधन. मित्रांनो, जानेवारी 2009च्या विद्यापीठाला केंद्रीय विद्यापीठाचा दर्जा मिळाल्याने न्यायालयाच्या दर्शनास आले. त्यानंतर ऑगस्ट 2011मध्ये विविध विभागांच्या शिक्षकांची नियुक्ती करण्यात आली. मात्र या नियुक्त्यांमधील UP विद्यापीठ कायद्याच्या आधारे अटी घालण्यात आल्या होत्या. या शिक्षकांना केंद्रीय विद्यापीठाच्या मानकानुसार मानधन सुविधा आणि इतर अटी लागू कराव्यात असे न्यायालयाने म्हटले आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स. तोपर्यंत धन्यवाद.